खूप जास्त रिक्वेस्टेड रेसिपी आहे. बऱ्याच दिवसांपासून कमेंट्स येत होत्या, आम्हाला दिवाळीचा फराळ खायला ताई खूप आवडतो, पण मधुमेह किंवा डायबिटीस असल्यामुळे आम्हाला हे खाता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये साखर किंवा मैद्याचा उपयोग न करता एकदम खुसखुशीत गोड शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. विशेष म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये ही शंकरपाळी तयार केल्यामुळे अगदी सगळ्या वयोगटाला चालू शकते. ज्यांना मैदा चालत नाही तर त्यांच्यासाठी अगदी बेस्ट रेसिपी आहे. पाव किलो, अर्धा किलो आणि 1 किलोच्या योग्य वाटी आणि ग्रामच्या प्रमाणाने प्रमाण सुद्धा दिलेलं आहे. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला जर पाव किलो प्रमाणात ही शुगर फ्री शंकरपाळी करायची असेल तर त्याचं प्रमाण तुम्हाला इथे दिसत असेल, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. अर्धा किलो, 1 किलो करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाण दिलेलं आहे, नक्की चेक करा. आज आपण पाव किलो पिठाची शंकरपाळी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मेजरिंग कपने बरोबर 1.5 कप वरचे वर आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर दाबून घेत असाल तर साधारणतः 1 कप 200 ग्राम बसतो, जर वरचे वर घेत असाल तर 1.5 कप बसतो. म्हणजेच काय, 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं जे चपातीसाठी आपण गव्हाचं पीठ दळून आणतो ना, अगदी तेच घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये तेवढा खुसखुशीतपणा कमी असतो, तर त्यासाठी काय करायचं, सेम कपने पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात 0 साईज किंवा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर मिक्सरला बारीक करून वापरू शकता. थोडासा बारीक रवा घातल्यामुळे शंकरपाळीला एक छान मस्त खुसखुशीतपणा येतो. नुसत्याच गव्हाच्या पिठाच्या केल्या की थोड्याशा ते चिवट किंवा कडक होतात. अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. इथे आपण हे पाव किलो पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला अर्धा किलो, 1 किलोचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता पाव किलो पिठासाठी साधारणतः हा घरातला नॉर्मली चमचा असतो तो बरोबर 2 चमचे आपण इथे साजूक तूप छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. असं हे कडकडीत तुपाचं मोहन आपण या पिठावर घालणार आहोत. याने सुद्धा तुमची शंकरपाळी खुसखुशीत व्हायला मदत होते. गरम गरम साजूक तूप यावर घातलं की पीठ थोडंसं भाजल्यासारखं होतं आणि त्याला छान खुसखुशीतपणा येतो. जर तुम्हाला साजूक तूप चालत नसेल, घ्यायचं नसेल तर याऐवजी 4 चमचे साधं आपलं तेल असतं ना, ते चांगलं कडकडीत गरम करून तुम्ही यावर घालू शकता. आता पिठामध्ये साधारणतः 2 मिनिटं चांगलं पीठ आपण चोळून घेतलंय, म्हणजे पिठाच्या रव्याच्या प्रत्येक कणाला तूप चांगलं लागलं गेलं पाहिजे. असं हे मस्त खुसखुशीत पीठ झालेलं आहे. 1 मिनिटभरासाठी पीठ बाजूला ठेवलेलं आहे. आता गोडासाठी सेम कपने बरोबर पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात आपण इथे बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना शक्यतो ऑर्गॅनिक गूळ घ्या, थोडासा महाग असतो पण आपल्या शरीरासाठी नेहमी चांगला. आता तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला मधुमेह किंवा डायबिटीस आहे तर गूळ कसा चालेल, पण दिवाळीचा पदार्थ वर्षातून आपण एकदाच खात असतो, थोड्या प्रमाणात गूळ खाल्ला तरी काही हरकत नाही. आणि यामध्ये आपण गुळाचं प्रमाण अगदीच कमी घेतलेलं आहे.
तुम्हाला गूळ चालत नसेल घ्यायचा तर याऐवजी खारकेची पूड मिक्सरला बारीक करून वापरू शकता. त्यामध्ये सेम कपाने पाव कप आपण इथे कोमट दूध घेतलेलं आहे. गरम दुधामध्ये गूळ अजिबात मिक्स करायचं नाही बरं का, त्याने पटकन दूध तुमचे फुटण्याची शक्यता असते. म्हणून अगदी रूम टेम्परेचर हलकंसं कोमट असतानाच यामध्ये गूळ तुम्हाला मिक्स करायचा आहे, म्हणजे अजिबात ते फुटत नाही. थोडंसं मॅश करत आपण हे मस्त यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही साध्या पाण्यामध्ये गूळ मिक्स केला तरी सुद्धा चालू शकेल, पण दुधामुळे शंकरपाळीला एक तर रंग छान येतो आणि मस्त चवीलाही छान लागतात. आणि या प्रमाणात अगदी मध्यम चवीची मध्यम गोडाची तुमची शंकरपाळी तयार होते. अगदीच कमी तुम्हाला करायचं असेल तर गुळाचं प्रमाण थोडं आणखीन कमी करू शकता. असं हे संपूर्ण दुधामध्ये गूळ आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे गूळ विरहित दूध आपल्याला शक्यतो गाळून आपल्याला वापरायचं आहे, कारण बऱ्याचदा ना गुळामध्ये छोटे मोठे कण, बऱ्याचदा छोटी मोठी राळ असते, म्हणून असं हे गाळून शक्यतो पिठामध्ये आपल्याला हे घालून मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा गोळा मळतो ना, खूप जसं सैलसर नाही, खूप जसं घट्टसर नाही, तसं आपल्याला सिम्पली हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून उरलेलं सगळं हे दूध यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे आपण घेतलेल्या जिन्नसात इतकं संपूर्ण गुळाचं हे दूध आपल्याला पुरलेलं आहे. आता पुन्हा आपण हे छान एकसारखं मळून घेणार आहोत. आता हे पीठ मळत असताना असं माझ्याप्रमाणे थोडं घट्ट वाटतंय आणि दूध गुळाचं संपलेलं आहे तर वरून थोडंसं कोमट दूध घालून तुम्ही हा पिठाचा गोळा मळून घेऊ शकता. वरून साधारणतः एक 5-6 चमचे आपण दूध घालून हा छान पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. खूप जास्त सैलसर नाही आणि खूप जास्त घट्टसर नाही. पिठाचा गोळा मळून घेतला की याला झाकण लावून साधारणतः एक 10-15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. बघू शकता याला मस्त जाळी आलेली आहे. गव्हाचं पीठ गूळ वापरल्यामुळे रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता याला झाकून आपण एक 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नसेल, पटकन करायचं असेल तरीसुद्धा चालू शकेल. आपल्याकडे वेळ होता म्हणून आपण झाकण लावून एक 15 मिनिटासाठी ठेवलेलं आहे, कारण यामध्ये रवा वापरल्यामुळे रवा छान फुलायला मदत होतं. रवा चांगला फुलला की शंकरपाळीला सुद्धा अगदी छान मस्त पोकळी आणि मस्त हलक्या होतात. तर साधारणतः इथे मी 10 मिनिटं हे झाकून ठेवलेलं होतं. काय मस्त याला जाळी सुटलेली आहे. रव्याने हवं तितकं दूध शोषून घेतल्यामुळे पूर्वीपेक्षा पीठ थोडंसं घट्टसर झाल्यासारखं दिसत असेल. छान भिजल्यानंतर याला थोडंसं मळून घेतलेलं आहे. थोडासा लांब आकार देऊन याचे छान तुकडे करून घेतलेले आहे. शक्यतो सुरीने करा, म्हणजे एकसारखे मस्त गोळे तयार होतील. जितकं तुमचं जास्त पीठ तितके तुमचे हे गोळे जास्त होतील. बघू शकता अगदी छान खुसखुशीत पीठ तुमचं झालेलं आहे. एक गोळा हातावर छान चोळून चोळून घेतलेला आहे आणि जसं आपण कणकेची पोळी कशी लाटतो अगदी तशीच आपल्याला छान पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. जर गरज वाटली तर थोडंसं तूप किंवा इथे पीठ तुम्ही भुरभुरू शकता, पण अजिबात तसं पीठ बऱ्यापैकी घट्ट असल्यामुळे तसं लागत नाही. अगदी छान पातळ पोळी आपण ही लाटून घेतलेली आहे आणि सारख्याच पद्धतीने उरलेल्या तीनही पोळ्या म्हणजे अशा या चारही पोळ्या आपण लाटून घेतलेल्या आहे. या चारही पोळ्या एकमेकांवर आपण ठेवलेल्या आहे. उलट्या बाजूला करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण हे पातळ लाटून घ्यायचं आहे, कारण एकमेकांवर ठेवल्यामुळे तुमच्या शंकरपाळीला ना आतून छान खुसखुशीतपणा येतो. जर तुम्ही सिंगल सिंगल पोळी लाटून त्याची कापं केली तर तितक्याशाच तुमच्या शंकरपाळ्या खुसखुशीत होणार नाही.
कारण गव्हाच्या पिठाला खुसखुशीतपणा नेहमी कमी असतो, म्हणून या पद्धतीने आपण थोडंसं एकावर एक घालून करून घेतलं आहे. थोडंसं एक अर्धा इंच आपण लाटून घेतलं आहे. शंकरपाळीसाठी ना खूप जास्त जाड लाटू नका, कारण आतून त्या कच्च्या राहतात. मैद्याच्या तुलनेत शंकरपाळीला तसा खुसखुशीतपणा कमी असतो. आता लाटून घेतल्यावर चारही कडा काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता इतक्या जाडीची आपण ही शंकरपाळी लाटून घेतली. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. असं लाटून घेतलं की आवडीप्रमाणे तुम्हाला शंकरपाळीच्या तुकड्यांमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. जसा कापण्या आपण करतो तर कापण्यांच्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, त्यासुद्धा छान दिसतात. शंकरपाळीची कापं करत असताना शक्यतो छोटे छोटेच करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळत असाल तर अगदी छान खुसखुशीत आणि लवकर तळून तयार होतात. शिवाय आतपर्यंत चांगले शिजलेसुद्धा जातात. ते इतक्या जाडीचे असे हे छोटे छोटे आपण तुकडे करून घेतलेत. सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पिठाचे असे हे संपूर्ण शंकरपाळी आपण करून घेतलं आहे. इथे आपण पाव किलोच्या पिठाच्या केलेल्या आहेत, तर किती होतात ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकमेकांवर एकदाच करून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. आता ह्या तळण्यासाठी एक तर तुम्ही तूप वापरू शकता किंवा तेलाचा उपयोग करू शकता. खूप जास्त कडकडीत करायचं नाही तर मोठ्या आचेवर साधारणतः 2 मिनिटं आपण गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्त कडकडीत तेल जर तुम्ही गरम केलं तर वरून थोडंसं चॉकलेटी दिसतात, पण आतून त्या कच्च्या राहतील. म्हणून तेल एक तर कमी गरम करायचं आहे. पहिल्या घाण्यामध्ये खूप जास्त शंकरपाळी तुम्हाला घालायचं नाही. एक 14-15 आपण घातलेली आहे. तुमची कढई जशी असेल त्या आकारात घालू शकता. आता सुरुवातीला याला तुम्हाला खूप जास्त बुडबुडे दिसतात, तर जसे हे हलके होतील, मस्त मोकळे होतील असे हे तेलावर तरंगू लागतात. शंकरपाळी घातल्यापासून अगदी संपूर्ण तळेपर्यंत गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम आचेवर साधारणतः अशा या शंकरपाळ्या तळायला एक 7 ते 8 मिनिटं लागू शकतात. हलक्याशा बदामी रंगावर आलं की शंकरपाळी आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी छान रंगसुद्धा आलेला आहे, कारण यामध्ये आपण दुधाचा उपयोग केलेला आहे. आणि एकावर एक पोळी लाटून शंकरपाळीचे तुकडे केल्यामुळे छान याला हलकापणासुद्धा येतो आणि मस्त खुसखुशी शंकरपाळी तुमचे तयार होतात. मस्त झालेला आहे, काढून घेतलेला आहे. या शंकरपाळ्या तुम्हाला छान कुरकुरीत जर आवडत असेल तर सिंगल पोळी छान पातळ लाटून घ्यायचे. एक तर कापण्यांप्रमाणे किंवा शंकरपाळीच्या आकाराने तुम्ही हे कापून घेऊ शकता, तळून घेऊ शकता. म्हणजे छान कुरकुरीत तुमच्या शंकरपाळी तयार होतील. जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने करू शकता. पण जर खुसखुशीत आणि मस्त बिस्किटांप्रमाणे करायचं असेल तर या पद्धतीने लेयर्स करूनच तुम्हाला करायचं आहे, कारण गव्हाच्या पिठाला मगाशी सांगितल्याप्रमाणे खुसखुशीतपणा कमी असल्यामुळे असं तुम्हाला करता येईल. आणि सेम दुसरा घाणासुद्धा आपण करून घेतला आहे. जसजसे तुम्ही शंकरपाळी तळत जाल तसतसे शंकरपाळीला लेयर्स आणि मस्त खुसखुशीतपणा येतो. बघू शकता हे सुद्धा एक 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवर आपण छान तळून घेतलेलं आहे आणि यालासुद्धा मस्त एक छान लेयर्स पडल्यासारखी दिसत असेल.
पाव किलो शंकरपाळीसाठी 2 घाणे आपण केलेले आहे. असे 2 घाण्यांमध्ये आपली शंकरपाळी छान तळून तयार झालेली आहे. 2 घाण्यांमध्ये करून सुद्धा अजिबात तुमचं तेल खराब झालेलं नाही. शंकरपाळी कुठे तुम्हाला इथे तेलामध्ये सुटलेली किंवा फुटलेली दिसत नसेल. अशी शंकरपाळी आपली मस्त खुसखुशीत खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्हाला जर डायबिटीस असेल, मधुमेह असेल तरीसुद्धा तुम्हाला ही गोडाची शंकरपाळी करून खाता येईल. तर नक्की करून बघा, अगदी मस्त आणि छान चवीची तयार होते. एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर व्यवस्थित राहते. अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही चहाबरोबर खाण्यासाठी करून ठेवू शकता. किलो पीठ आणि बाकीचे जिन्नस यापासून साधारणतः एक 300 ते 350 ग्राम तुमची मस्त गोड शंकरपाळी तयार होते. करून ठेवायची, पसरून पंख्याखाली 15-20 मिनिटासाठी थोडीशी गार करून ठेवायची. नंतर एखाद्या पिशवीमध्ये वगैरे तुम्ही भरून ठेवू शकता. थोडीशी कोमटच आहे तोवर तुम्ही इथे बघू शकता याला मस्त लेअरसुद्धा सुटलेले आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे आणि अगदी छान बिस्किटांप्रमाणे खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या Cooking ticket marathi organic शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, नक्की मेसेज करा. शिवाय आपले मसाले फ्लिपकार्टला मिळतात, आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा मसाले ऑर्डर करू शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.